मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. सन्मानच्या माध्यमातून आपण आज एक वेगळी बातमी दाखवित आहोत. अशोकनगर या भागामध्ये रुचकर आणि लज्जतदार अशी गारवा बिर्याणी अशोकनगर येथे सुरू झालेली आहे. या बिर्याणीची आपण आज माहिती घेणार आहोत. हे पाहू शकता सन्मानच्या माध्यमातून तुम्ही ही गारवा बिर्याणी हे शॉप, हे संपूर्ण शॉप आहे अशोकनगर रस्त्यावर महिंद्राचं जे आपलं मटेरियल गेट आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर हे शॉप आहे. आपण सन्मानच्या माध्यमातून हे संपूर्ण शॉप आता आपण पाहणार आहोत. ही नाशिकमधील अतिशय लज्जतदार अशी गारवा बिर्याणी अ, अशोकनगर या भागात अ, सुरू करण्यात आलेली आहे. सन्मानच्या माध्यमातून आपण पाहू शकतात या गारवा बिर्याणीचे संचालक श्री किरण भाऊ बडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाच विचारू की नेमकं भाऊ हा प्रोजेक्ट आपण कशा पद्धतीने अशोकनगर भागात सुरू केलेला आहे आणि अ, नागरिकांना कशा पद्धतीने रुचकर पदार्थ बिर्याणी हा नागरिकांना आपण देणार आहोत. भाऊ, आपण काय सांगाल?
या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या नावारूपाला आलेली गारवा बिर्याणी हा पुण्याचा ब्रँड आहे आणि याचे संचालक राजाभाऊ शिंदे आहे आणि त्यांच्या मदतीने नाशिकमध्ये ही आपली तिसरी शाखा येत्या सोळा तारखेला ओपन होत आहे आणि सोळा तारखेला भव्यदिव्य उद्घाटन झाल्याच्यानंतर सोळा फेब्रुवारी ते सोळा मार्चपर्यंत आपण या ठिकाणी ग्राहकांना शंभर रुपयामध्ये चार प्रकारच्या बिर्याणी आहेत. त्याच्यात चिकन तंदुरी बिर्याणी आहे, चिकन मोगलाई बिर्याणी आहे, चिकन हैदराबादी बिर्याणी आहे, ऐंशी रुपयामध्ये व्हेज बिर्याणी आहे, तसेच मटन बिर्याणी देणार आहोत. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या शेजारी अशोकनगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी येत्या सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता आपण सर्व उपस्थित राहून आमच्या उद्घाटन सोहळ्याला सोहळ्याची शोभा वाढावी आणि त्याच्यानंतर गारवा परिवार आपल्या सेवेमध्ये सोळा तारीख सोळा फेब्रुवारीपासून उपस्थित राहणार आहे.
अ, भाऊ, रुचकर आणि लज्जतदार बिर्याणी म्हटल्यानंतर गारवा हे फेमस असं पॉईंट आहे आणि तो अशोकनगरला सुरू केलेला आहे. अ, कसं वाटतंय, काय भावना आहे नेमकं?
या ठिकाणी मी स्वतः खवय्या असल्यानंतर खवय्याची जाण असल्यामुळे या ठिकाणी गारवा बिर्याणीसारखी एकदम सर्वांना परवडणारी रुचकर बिर्याणीचा स्वाद घेता यावा ह्या निमित्ताने गेल्या दोन महिन्यापासून मी गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे यांच्या <clears throat> संपर्कात होतो आणि त्यांनी मला या ठिकाणी आमचे मित्र दिगंबर मोगळे यांचं सहकार्य लागलं आणि या ठिकाणी त्यांनी मला हे गारवा बिर्याणीचं आउटलेट अशोकनगर भागामध्ये सुरू करण्याची परमिशन दिली आणि त्यांचे गारवा बिर्याणीचे सह सगळे सहकारी गेल्या पंधरा वर दिवसापासून या ठिकाणी माझ्याबरोबर दिवसरात्र मेहनत करून या ठिकाणी तुम्ही आज बघता हे गारवा बिर्याणीचं आउटलेट उभं राहिलेलं आहे.
अ, भाऊ, नेमकं आता काम पण चालू आहे, अ, थोडी कामाविषयी माहिती द्या की नेमकं आपलं काम कधी पूर्ण होणार आहे?
काम आमचं आज संध्याकाळी आम्हाला फायनल करून उद्या सकाळी उद्या सकाळपर्यंत पूर्ण हंड्रेड पर्सेंट रेडी करायचं आहे. संध्याकाळी कुठल्या प्रकारची कमतरता न राहता परवा सकाळी ठीक अकरा वाजता सगळ्या <clears throat> नागरिकांसाठी आपल्या या ठिकाणी गारवा बिर्याणीचं ओपनिंग झाल्याच्यानंतर त्यांच्या सेवेमध्ये आम्ही हजर होणार आहोत. या ठिकाणी सातपूर सातपूर कॉलनी, अशोकनगर, श्रमिकनगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित होऊन गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा व आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
अशोकनगरला सोळा तारखेला गारवा बिर्याणीचे उद्घाटन होणार आहे आणि या बिर्याणी सेंटरचे संचालक किरण बडे यांनी आपल्याला अधिक माहिती दिली. कॅमेरामन रवी नामगेसह मी योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.